अशोकजी गोरोबा कोटंबे आणि त्यांचे चुलते यांना मी विनंती करते की तिने घोटे संस्कृतीचा सत्कार करावा व दोन हजार पन्नास रुपये व ट्रॉफी द्यावी. दोन हजार पाचशे.
शुभ. शाळेतून प्रथम आलेल्या कुमारी घोटे संस्कृती ज्ञानेश्वर या मुलीचा सत्कार होत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये या विशेष पुरस्काराचं वितरण करण्यासाठी आदरणीय श्री अशोकजी गोरोबा कोटंबे यांना मी विनंती करतो. आदरणीय पोपळे सर जर आले असतील तर कृपया त्यांनी स्टेजवर यायचे. आले नाहीत, काय हरकत नाही. यानंतर पुढील पुरस्कार आहे. मान्यवरांना विनंती की पुरस्कार वितरण होईपर्यंत आपण सर्व विद्यार्थ्यांना कौतुक करण्यासाठी तसं थांबायचंय. यानंतरची पुढील गुणवंत विद्यार्थिनी आहे
सावंत प्रज्ञा सुरेश हिला मी विनंती करते की तिने स्टेजवर यायचंय. देणगीदाराचे नाव कैलासवासी गोरोबा विठ्ठलराव कोटंबे स्मृती पुरस्कार माननीय श्री अशोकजी गोरोबा कोटंबे.
यां
एस सी प्रवर्गातून प्रथम दोनशे प्रथम दोनशे.
दोन हजार दोन हजार पाचशे रुपयाचा हा पुरस्कार आहे. पुरस्काराचं वितरण होत आहे. विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये कुमारी कुमारी सावंत प्रज्ञा ही भुतेकरवाडीची विद्यार्थिनी आहे. त्या गावून ये जा करून या विद्यार्थिनीने एवढं घवघवीत यश मिळवलेलं आहे, तर मान्यवरांच्या हस्ते तिचा सत्कार होत आहे. यानंतर तिसरा पुरस्कार आहे
बुधवारे ज्ञानेश्वरी सूर्यकांत कैलासवासी गोरोबा विठ्ठलराव कोटंबे स्मृती पुरस्कार देणगीदार आहेत माननीय श्री अशोकजी गोरोबा कोटंबे. एस टी मध्ये प्रथम एक हजार एकशे एक हजार एकशे एक रुपये हिला पुरस्कार आहे. तिने येऊन स्वीकारा.
रामेश्वरजी हा रामेश्वरजी कोटंबे साहेबांना विनंती, कृपया आपण स्टेजवर यायचे. आपल्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. पुरस्काराचं नाव पुन्हा एकदा कैलासवासी गोरोबा विठ्ठलराव कोटंबे स्मृती पुरस्कार. पुरस्काराचे देणगी देणगीदार आहेत माननीय श्री अशोकजी गोरोबा कोटंबे. एस टी प्रवर्गातून प्रथम आलेल्या कुमारी ज्ञानेश्वरी, तिची बहीण सुप्रिया लवकर स्टेजवर यायचे, धावत यायचे, आपल्या दीदीचा पुरस्कार घ्यायचे. पाठवा पुरस्कार पाठवा. कुमारी ज्ञानेश्वरी बुधवारे ही कोळवाडीची विद्यार्थिनी आहे. तिची छोटी बहीण या पुरस्काराचा स्वीकार करत आहे. अकराशे रुपयाचा रोख पुरस्कार आणि ट्रॉफी असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये कुमारी ज्ञानेश्वरीचा अभिनंदन करायचंय, कौतुक करायचंय. मान्यवरांच्या हस्ते या पुरस्काराचं वितरण होत आहे. या.